नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल किंवा संपर्क असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, आटी वाचूनच मला कॉल करा. अन्यथा नसला गेला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. शोध अस्तित्वाचं चॅनल हे काहीतरी नवीन घेऊन येत असतं. मित्रांनो, आसाममध्ये बांधलेल्याकामाख्या मंदिराचा अनोखा इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे आणि काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित टाकणाऱ्या अशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, कामाख्या मंदिरात देशभरातून पूजा केली जाते. अजून या देवीचा अनोखा इतिहास, या मंदिराची सुरुवात कधी आणि कशी झाली हेही मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून करा लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आसामाची राजधानी दिसापूरपासून कामाख्या मंदिर सुमारे सात किमी अंतरावर आहे बरं का. हे शक्तिपीठ विलचल पर्वतापासून किमी अंतरावर आहे. या मंदिरात केवळ देशाच नव्हे तर विविध देशातूनही लोक दर्शनासाठी येतात आईच्या. हे हिंदू धर्मापैकी यात्रा प्रमुख ठिकाण मानले जाते. मित्रांनो, या मंदिरात तुम्हाला देवीचे कुठलेही चित्र पाहायला भेटणार नाही. तुम्ही अंबाबाई, काळूबाई, dhavjipatil कुठल्याही क्षेत्रात जावा आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याचा फोटो तिथं पूजण्यासाठी विकला जातो. पण या देवीचं वैशिष्ट्य आहे की तिथला कुठलाही फोटो त्या देवीचा तुम्हाला पूजण्यासाठी मिळत नाही आणि भेटतही नाही. उलट तिथे तलाव आहे जे फुलांनी झाकलेले असते, जिथून सतत पाणी येत असते. खरे तर मंदिरात देवीच्या योनीची पूजा केली जाते असे मानले जाते आणि योनीच्या अस्तित्वामुळे तेथे देवी ही मानसिक पाळी येते. पुराण अनुसार असे मानले जाते की शिवाची माता सतीची असलेली अस्तित्व जोडण्यासाठी भगवान विष्णूने माता सतीचे एक्कावन्न तुकडे केले होते. त्यानंतर जिथे जिथे आई साहेबांचे तुकडे पडले तेथे तेथे शक्तिपीठ निर्माण झाले. तांत्रिक किंवा काळी जादू करण्यासाठी स्थानाला खूप महत्त्वाचे दिलेले आहे. याशिवाय आपल्या जीवनाशी निगडीत अनेक इच्छा पूर्ण करण्यासाठी दूर दूराहून लोक तिथे येत असतात व आई साहेबांना मागणं व साकडं घालत असतात. तेथे अंबाजांची यात्रा भरते, ज्यामध्ये ब्रह्मदेवांचे पाणी तीन दिवस लाल होते. असे मानले जाते की कामाख्या देवींची मानसिक पाळीमुळे असे होते. असे मानले जाते की देवीची मानसिक पाळी तीन दिवस असते. त्या दरम्यान देवीचा दरबार तीन दिवस बंद असतो आणि तीन दिवसांनीही मातेची मंदिर पुन्हा मोठ्या थाटामाटात उघडले जाते आणि भक्तांची गर्दी पाहण्यास मिळते. तेथे अतिशय अनोखा प्रसाद दिला जातो. खरे तर मानसिक पाळीमुळे तीन दिवस देवीच्या दरबारात पांढरे वस्त्र ठेवले जाते आणि तीन दिवसानंतर जेव्हा न्यायालयाचे दरवाजे उघडतात तेव्हा कपडा रेशमीपासून लाल रंगात भिजला जातो, जो देवीचा प्रसाद म्हणून दिला जातो. कामाख्या मंदिर हे भारतातील सर्वात प्राचीन मंदिरापैकी एक मंदिर आहे आणि निसर्गा शतकाशतकी इतिहास त्याच्याशी जोडलेला आहे. आठव्या ते नवव्या शतकात बांधलेले गेले हे असे मानले जाते की मत्स्य घरांच्या काळात झाला असे म्हणा. म्हणून शहाने कामाख्या राज्यांवर आक्रमण केले तेव्हा त्याने कामाख्या मंदिर उद्ध्वस्त केले.
काही शिल्लक राहिले नाही आणि मंदिर उद्ध्वस्त झाले. पंधराशेच्या शतकात मंदिराचा पुन्हा शोध लागेपर्यंत हे तसेच राहिले आणि जेव्हा कोच घराण्याचे स्थापक विश्वसिंह यांनी या मंदिराचे पूजस्थान म्हणून पुनर्वर्षण जीवन केले. यानंतर जेव्हा त्यांच्या मुलाने गादी घेतली तेव्हा त्यांनी पंधराशे पासष्टमध्ये हे मंदिर पुन्हा बांधले. त्यानंतर हे मंदिर आज दिसते तसे आहे. या मंदिराचा इतिहास आजही भीतीकाठ दटलेला आहे, जेथे देशाच्या विविध भागातून भाविक दर्शनासाठी येत असतात, आईसाहेबांच्या पूजेसाठी येत असतात व तिला साकडं घालण्यासाठी येत असतात. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी हे कामाख्या देवी आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जेथे विविध भागातून भाविक दर्शनासाठी येतात. दरवर्षी हजारो लोक देवीच्या दर्शनासाठी येतात. गुवाहाटीला भेट देणाऱ्या कोणत्याही पर्यटकांसाठी कामाख्या मंदिर हे सर्वात मोठे आकर्षक मानले जाते, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अनोळखा इतिहास तुम्हाला कळलाच असेल की तिच्या युनिट त्याला म्हणतात मानसिक पाळी, तिचा तिथं प्रसाद म्हणून लोकांना वाटला जातो मित्रांनो. आणि काय काय वेळेस असं बी म्हणतात की तिथलं पाणी देवीचे जेव्हा मानसिक पाळी असते तिथलं दार बंद करून तिथलं पूर्ण पाणी हे लाल रंगाचं होतं मित्रांनो. हे आहे देवीचा चमत्कार, हे हिंदू धर्माची खरी जागृत आणि शक्ती मित्रांनो तुम्ही पाहिलेच असेल. मित्रांनो, कामाख्या मंदिर हे तांत्रिक मंत्रासाठी खूप एक म्हणतात ना त्याला की त्यांचा एक गड मानला जातो. तांत्रिक मांत्रिकसाठी हे मोठा गड मानला जातो. तिथं तुम्ही बरेच अघोरी पंथही पाहिले असेल, जे की विद्या ग्रहण करण्यासाठी येत असतात, देवीला भोग देण्यासाठी येत असतात किंवा प्रसन्न करण्यासाठी येत असतात. त्यांच्या चौसष्ट योगिनी असेल, बावन्न वीर प्रसन्न करण्यासाठी देवीला साकडं घालत असतात व तिथले लोकही देवीला आपल्या मनातली इच्छा सांगण्यासाठी लांबून नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काय काय पण येत असतात. काही असे महाराष्ट्रामध्ये खूप भारतात नव्हे तर पूर्ण भारतातून लोक त्या देवीला जात असतात, कारण देवीचा एवढा मोठा चमत्कार आहे मित्रांनो. जेव्हा आम्ही कामाख्याला जाऊ तिथला लाईव्ह व्हिडिओ तुमच्यापाशी मी आणणार, मजा आणणार, हे शब्द माझे हे लक्षात ठेवा. कारण दक्षिणेश्वर कालीला लवकरच आम्ही जाणार आहे. तिथं परत आणून का इतिहास म्हणून लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मी तिथला दाखवणार आहे. कामाख्या मंदिर कसं आहे व तिथला चमत्कार आहे, तिथलं पाणी वगैरे मी सगळं तलाव वगैरे पासून सगळं काही मी तिथलं तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे आणि तिथला मी खरा इतिहासही सांगणार आहे आणि व्हिडिओही टाकणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला अनोळखी आवडला असेल तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही लाईक करसाल. ज्या देवी देवाची तुम्ही भक्ती करत असाल त्या कमेंटमध्ये टाका, चांगलं टाका, उदं उदं टाका मित्रांनो. किंवा जर तुम्ही देवाची कुठली भक्तीही करत नसाल, जर तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तिथे एक कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर शोध अस्तित्वाचं हे चॅनल व्हिडिओ बनवण्याचं काम करेल आणि तुमच्या पुढं आणून देईल मित्रांनो. मात्र लक्षात, शोध अस्तित्वाचं चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असतं, इतरांपैकी वेगळं सांगण्याचं काम करत असतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला कौल वगैरे काय घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी वाचा, आटी वाचल्यानंतर मला कॉल करा, तुमचा कौलावर काय असेल ते आपण बघितलं जाईल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. आणि कमेंटमध्ये दावजी बाबाच्या नावानं चांग भलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.